नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवस. त्यानंतरची बातमी आहे, कृषी विभागांच्या कारवाईने दणदणले कृषी केंद्र चालकांचे धाबे, 207 कृषी केंद्रावर निर्बंध. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील शेतकरी आणि कांदा प्रश्नावरून शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा भाजपला टोला. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत मध्यम लघु प्रकल्पातील साठा 3% वाढला. त्यानंतरची बातमी आहे, कापूस बियाणे विक्रीला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद. त्यानंतरची बातमी आहे, 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट, मान्सूनची वाटचाल गेल्या 3 दिवसापासून थांबली. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील मोसंबीस दक्षिण कोरियात मागणी. त्यानंतरची बातमी आहे, तलाठी कोतवालाला भर रस्त्यात बेदम मारहाण, यवतमाळमध्ये वाळू माफियांची मजुरी वाढली. त्यानंतरची बातमी आहे, बियाणे आणि खतांच्या तुटवड्यावर कृषी मंत्र्यांचे वक्तव्य, नफेखोराविरोधात कारवाईचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, पालेभाज्यांची आवक मंदावली, टोमॅटो दरात वाढ, राघू आंब्यांची बाजारात रेलचेल. त्यानंतरची बातमी आहे, शरद पवार यांच्याकडून डाळिंब बागेची पाहणी. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनची चाल मंदावली. त्यानंतरची बातमी आहे, घरी लागणार नाही आता स्मार्ट मीटर, जन आक्रोशाची दखल, लहान व्यावसायिकांनाही वगळले. त्यानंतरची बातमी आहे, बीड तालुक्यात मुसळधार पाऊस, मनकर्णिका नदीला पूर, पेरलेले बियाणेही गेले वाहून. त्यानंतरची बातमी आहे, आषाढी वारीतील दिंड्यांना 20,000 रुपयाचे अनुदान, दर्शन रांगेत भाविकांना मिळणार लिंबू पाणी. त्यानंतरची बातमी आहे, पावसामुळे रस्ते शिवारात पाणीच पाणी, सलग दुसऱ्या दिवशी वैजापूर, कन्नड, सोयगाव, फुलंब्री, सिल्लोड तालुक्यात जोरदार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प 28 जूनला कामकाज समितीच्या बैठकीला अजित पवार गटाची दांडी, अर्थसंकल्पात लोकप्रिय घोषणाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, कांद्यामुळे 4 ठिकाणी महायुतीला फटका, नाशिक, बारामती, नगर आणि सोलापुरातून नाराजी, अजित पवार यांची कबुली. त्यानंतरची बातमी आहे, देशात गव्हाचा पुरेसा साठा, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयाचं स्पष्टीकरण. त्यानंतरची बातमी आहे, झारखंड सरकार देणार शेतकऱ्यांना भरड धान्यासाठी 15,000 रुपये, महाराष्ट्र सरकारकडून केवळ आव्हान. झारखंड सरकार भरड धान्याच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना 15,000 रुपये देणार आहे. झारखंडमध्येही मोठ्या दुष्काळाचा सामना शेतकऱ्यांनी केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.